मिरवणुकीत नेलं म्हणून कारवाई, पण श्रीमंतांच्या कार्यक्रमांमधल्या सहभागाचं काय, असं म्हणत अनेक प्रश्न सध्या महादेवीमुळे चर्चेत येत आहे. पण महादेवी मठात कधी परतणार, काय ठरलं, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. नांदणी मठातील माधुरी म्हणजेच महादेवी हत्तीणीला गुजरातमधल्या वनतारा प्राणी संवर्धन केंद्रात पाठवण्यात आलं. पण वनतारामध्ये गेल्यानंतर समोर आलेल्या फोटोजमुळे फक्त नांदणीचे स्थानिक ग्रामस्थच नाही तर राज्यभरात प्रचंड असंतोष पाहायला मिळाला. फोटोजमध्ये महादेवीच्या पायाला काहीतरी लागल्याचं दिसतंय असा दावा नेटकऱ्यांनी केला आणि वनतारा आणि पेटावर सुद्धा नागरिक प्रचंड आक्रमक झाले. पेटावाल्यांनो, आता तुम्हाला दिसत नाही का आमच्या माधुरीला त्या माणसानं कसं हाताच्या चिमटीनं पकडलंय? हीच काळजी आहे का त्या वनताराची? माधुरीच्या पायाला काय झालं? ती जिथं होती तिथंच तिला ठेवायला हवं होतं. तो एक फोटो सोडला तर बाकी फोटो किंवा व्हिडिओमध्ये माधुरीचा तो पाय लपवला जातोय असा दावा करत नेटकऱ्यांनी जोरदार हल्लाबोल केला. महादेवी या हत्तीणीला अखेर सुसज्ज उपचार केंद्रात हलवण्यात आलं. ती सध्या गुजरातमधल्या जामनगर इथं असलेल्या वनतारा वन्यजीव पुनर्वसन केंद्रात आहे. महादेवीला अनेक शारीरिक व्याधींनी ग्रासलं होतं. महादेवी जी स्थानिक पातळीवर माधुरी या नावानं देखील तिला ओळखलं जातं. तिच्या पायांमध्ये गँग्रीन, सांधेदुखी, वाढलेली नखं यांसारखा त्रास तिला होतोय. धार्मिक मिरवणुकांमध्ये सतत सहभागी होताना तिची तब्येत अधिकच ढासळली होती. तिला ज्या ठिकाणी ठेवलं तिथं जमिनीचा पृष्ठभाग हा धातूसारखा कडक असल्यामुळं तीव्रता वाढली असं म्हणून पेटा इंडियानं या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. आणि याशिवाय महादेवी हत्तीणीचा वन विभागाकडून परवानगी न घेता मिरवणुकीसाठी वापर झाल्याचा आरोप पेटानं केला. त्यानंतर राज्याच्या मुख्य वन्यजीव वॉर्डननं तज्ज्ञांची समिती नेमली. या समितीनं तिच्या त्वरित उपचारासाठी पुनर्वसनाची शिफारस केली. 16 जुलैला मुंबई उच्च न्यायालयानं या शिफारशीला मान्यता देत 2 आठवड्यात वनतारामध्ये महादेवीला हलवण्याचे आदेश दिले. या आदेशाविरोधात मठानं सर्वोच्च न्यायालयात अपील केलं. मात्र 29 जुलैला सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट शब्दात सांगितलं, धार्मिक प्रथा महत्वाच्या असल्या तरी प्राण्याच्या सन्मानाचा आणि सुखाचा अधिकार सर्वोच्च आहे आणि त्यामुळेच महादेवीच्या वनतारा स्थलांतराला अंतिम मान्यता मिळाली. या हत्तीणीची नाजूक तब्येत आणि तिची मानसिक अवस्था सुधारणं या गोष्टीही सर्वोच्च न्यायालयानं विचारात घेतल्या आणि न्यायालयीन प्रक्रियेनंतर 30 जुलैला तिचं सुरक्षित स्थलांतर करण्यात आलं. या संदर्भात वनताराचं स्पष्ट मत आहे की या प्रक्रियेत त्यांनी कोणतीही स्वयंस्फूर्त भूमिका घेतलेली नाही. हा निर्णय पूर्णपणे न्यायालयीन असून ते फक्त पालन करते आहेत. महादेवी वनतारामध्ये आल्यानंतर तिला जलचिकित्सा, फिजिओथेरपी, रेडिओलॉजिकल तपासण्या, संतुलित आहार आणि साखळदंड विरहित निवास या सगळ्या सुविधा दिल्या जात आहेत. इतर हत्तींसोबत मिसळण्याची संधीही दिली जाते आणि या सर्व उपायांमुळे तिची मानसिक अवस्था आणि तिचं चलनवलन हे सुधारत आहे आणि हे चित्र लगेच दिसून देखील आलंय असं त्यांचं म्हणणं आहे. महादेवी ही शांत असून ती आपल्या भावना चांगल्या तऱ्हेनं व्यक्त करते.
अनेक वर्ष दुर्लक्ष झाल्यानंतरही आता तिच्या पायाची अवस्था हळूहळू सुधारते. आता आपण थोडी जनभावना समजून घेऊया. तर 4 वर्षांची असताना महादेवीला कर्नाटकमधून नांदणीला आणलेलं. धार्मिक कार्यक्रमांसोबतच नांदणी आणि जयसिंगपूर शहर परिसरात तिचा वावर होता. नांदणी गावातला स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरच्या जैन समाजाचा 748 गावांचा केंद्रबिंदू आहे. या मठाचा इतिहास खूप जुना आहे. याच मठात गेल्या अनेक दशकांपासून परंपरेनुसार हत्ती पाळण्याची प्रथा आहे आणि इथेच महादेवी गेल्या 35 वर्षांपासून राहत होती. मठाच्या मठाधिपतींनी तिला पोटच्या मुलाप्रमाणे वाढवलं, सांभाळलं. तिच्या शिस्तबद्ध वर्तनामुळे ती मठाची स्नेही म्हणून ओळखली जाऊ लागलेली. पण अखेर सोमवारी 28 जुलैला रात्री कोर्टाच्या निर्णयामुळे महादेवी गुजरातला रवाना झाली. हत्तीणीची नांदणी पंचक्रोशीतील सर्व धर्मियांनी पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. गावातील प्रमुख मार्गावरून ग्रामस्थांच्या उपस्थितीत या हत्तीणीची महादेवीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. तिला सन्मानानं निरोप द्यायचा आहे असा संदेश मिळताच निषेधीसह मठामध्ये संध्याकाळी 5 नंतर गर्दी व्हायला सुरुवात झाली. हत्तीणीला हजारो लोकांच्या उपस्थितीत मठामध्ये आणला आणि यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू झाली. काही काळ यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं. महास्वामींनी शांततेचं आवाहन केलं आणि त्यांना सुद्धा अश्रू अनावर झाल्यानंतर गोंधळ निवळला. यावेळी ग्रामस्थ, आबालवृद्ध यांच्यासह महिलांनी मठामध्ये गर्दी केलेली. हत्तीणीच्या पूजनावेळी मठात महिला अक्षरशः धाय मोकळून रडत होत्या. गावातल्या मुख्य मार्गावरून मिरवणूक निषेधीजवळ आल्यानंतर रात्री उशिरा गुजरात इथल्या वनतारा हत्ती केंद्राच्या ॲनिमल अँब्युलन्समध्ये महादेवीला बसवण्यात आलं. नांदणीकरांनी अश्रूचा बांध यावेळी फुटला. वनताराचं स्पष्ट मत आहे की या प्रक्रियेत त्यांनी कोणतीही स्वयंस्फूर्त भूमिका घेतलेली नव्हती. हा निर्णय पूर्णपणे न्यायालयीन असून ते फक्त पालन करते. पण असं म्हटलं जातं की अंबानींच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्रानं महादेवीवर दावा केलेला. मठानं तिला द्यायला स्पष्ट नकार दिला, कारण गावकऱ्यांसाठी महादेवी फक्त प्राणी नव्हती, ती मठाची आणि गावासाठी महत्वाची होती. त्यानंतर वनतारा ट्रस्टनं पेटाच्या सहाय्यानं कायदेशीर लढाई सुरू केली आणि त्यांनी मठावर वनविभागाची परवानगी न घेता महादेवीला मिरवणुकीत सहभागी केल्याचा आरोप केला. याच आधारावर मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि उच्च न्यायालयानं महादेवीला वनतारा केंद्रात पाठवण्याचा आदेश दिला. मठानं हा निर्णय मान्य केला नाही आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. गावकऱ्यांनीही या निर्णयाविरोधात विराट मूक मोर्चा काढला, निषेध व्यक्त केला. पण 28 जुलै 2025 ला सर्वोच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळून मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलनं, मूकमोर्चे, स्वाक्षरी मोहिमा राबवण्यात गेल्या. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी या कार्यवाहीविरोधात स्वाक्षरी मोहीम राबवली, ज्यात अवघ्या 48 तासात तब्बल 2.25 लाखांहून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला.
हे अर्ज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात आलेत. तर माजी खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. त्यांनी बोचऱ्या थंडीत नांदणीपासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आत्मक्लेश पदयात्रा काढली. दरम्यान महादेवीसाठीचं हे आंदोलन केवळ इथंपर्यंत मर्यादित राहिलेलं नाही, त्याची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतीये. यात कोल्हापूर, सांगली, बेळगावसह महाराष्ट्र आणि कर्नाटकातील जनता सहभागी झाली आहे. वनतारा पशुसंवर्धन केंद्र हे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स समूहाच्या मालकीचं आहे आणि त्यामुळंच कोल्हापूरकर रिलायन्स समूहाविरोधात आक्रमक झाले आहेत. त्यांनी रिलायन्सच्या उत्पादनांवर बहिष्कार घालायला सुरुवात केली. प्रामुख्यानं रिलायन्स जिओला या आंदोलनाचा फटका बसतोय. आंदोलकांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत कोल्हापूर आणि बेळगावमधल्या 25,000पेक्षा अधिक लोकांनी त्यांचं जिओचं सिम कार्ड हे इतर कंपन्यांमध्ये पोर्ट करून घेतलंय. इतकंच नाही तर जिओच्या पेट्रोल पंपांवर पेट्रोल भरणंही लोकांनी टाळलंय. खरं तर वन विभागाची परवानगी न घेता मिरवणुकांमध्ये सहभागी करणं आणि नांदणी मठात माधुरी हत्ती 33-35 वर्ष साखळदंडानं बांधून हत्तीच्या पायाला जखमा झाल्याचा आरोप करत पेटानं याचिका केली. यानंतर या प्रकरणातून धार्मिक परंपरा आणि प्राणी कल्याण यांच्यातील संतुलनाचा प्रश्न ऐरणीवर आला आणि यासाठी वनतारानं पर्याय म्हणून मिरवणुकांमध्ये प्रत्यक्ष हत्तींऐवजी यांत्रिक प्रतिमा वापरण्याचा सल्ला दिला. पण वनतारामधले महादेवीचे फोटो पाहून हत्तीणीच्या पायाला बांधून ठेवण्यात आलंय. मग हे हत्ती कसे मुक्त संचार करतात याचा खुलासा पेटानं करावा आणि त्याचबरोबर वनतारामधल्या हत्ती अंबानी कुटुंबियांच्या कार्यक्रमात राजरोसपणे कोणत्या नियमानुसार वापरले जातात याचा खुलासा आणि वनतारामधील अधिकाऱ्यांनी नांदणी मठामध्ये करावा. तसंच आजपर्यंत वनतारामध्ये किती प्राणी आले आहेत, किती दगावले आहेत याचा लेखाजोखा द्यावा असे सवाल करत आता जनता पेटून उठली आहे. महादेवी आता वनतारा केंद्रात आहे, तिथं त्याला उत्तम सुविधा मिळतीलही असं म्हणतात, पण सुविधा आणि प्रेम यातला फरक सांगत नांदणीच्या मठात तिला मिळणारं प्रेम, तिची धार्मिक कार्यातली भूमिका, गावकऱ्यांचा लढा हे तिला वनतारा केंद्रात मिळेल का हा प्रश्न आता गावकऱ्यांना सतावतोय. महादेवीला आता कोल्हापूरला परत नेण्याची परवानगी मिळाली आहे का? तर अजून नाही. पण महादेवी हत्तीणीची पुन्हा कोल्हापूरला रवानगी करण्याचे संकेत मात्र वनतारानं दिले आहेत. मात्र त्यासाठी काही बाबींची आवश्यक पूर्तता करणं गरजेचं आहे. त्यासाठी आवश्यक अशा अधिकृत वन्यजीव खात्यानं तसंच जैन मठानं न्यायालयात कायदेशीर याचिका दाखल करायला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार तसंच वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार प्राण्यांच्या वाहतुकीचे सर्व नियमांचे पालन करण्यात आलं पाहिजे आणि जर आणि जेव्हा न्यायालयानं तसा आदेश दिला तर या हत्तीणीला वैद्यकीय देखरेखीखाली आणि तज्ज्ञ वन्यजीवांच्या हाताळणीत सुरक्षितरित्या आणि प्रतिष्ठेनं पुन्हा कोल्हापूरला पाठवण्याची वनताराची तयारी आणि त्यामुळे महादेवी पुन्हा मठात परततेय का, त्यासाठी काय आणि कोणाकडून कसे प्रयत्न केले जातात, यात किती वेळ जाईल की दुसराच कोणता तरी विषय चर्चेत येऊन महादेवीचा विषय मागे पडणार, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.